कागलच्या राजकारणात नाट्यमय वळण येऊन ऐनवेळी माजी खासदार संजय मंडलिक यांचे सुपुत्र वीरेंद्र मंडलिक यांनी आपली उमेदवारी जाहीर करणार अशी बातमी लाईव्ह मराठीने गेल्या आठवड्यात दिली होती. ती आज तंतोतंत खरी ठरली असून मंडलिक गटाच्या मेळाव्यामध्ये आज वीरेंद्र मंडलिक यांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केली आहे. खासदारकीच्या निवडणुकीत झालेल्या पराभवावरून मंडलिक गटामध्ये एक असंतोष, एक खदखद होती. ती कुठे ना कुठे राजकीय वर्तुळामध्ये जाणवत होती. यातच उपमुख्यमंत्री अजित पवार महायुतीतून बाहेर पडणार अशा बातम्या वारंवार येत आहेत. याच पार्श्वभूमीवर असे झाले तर माजी खासदार संजय मंडलिक यांचे सुपुत्र वीरेंद्र मंडलिक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून आपली दावेदारी मांडणार असे वृत्त लाईव्ह मराठीने दिले होते. आज मंडलिक गटाच्या मेळाव्यामध्ये वीरेंद्र मंडलिक आणि इतर कार्यकर्त्यांनी विधानसभेसाठी मुख्यमंत्री शिंदे शिवसेनेतून उमेदवारीची जोरदार मागणी केली आहे. लोकसभेमध्ये मंडलिक गटाला समरजीत सिंह घाटगे आणि पालकमंत्री hasan mushrif यांची मदत झालीच नाही असे आरोप करत ही उमेदवारी मंडलिक गटाकडून जाहीर करण्यात आली आहे. अशा पद्धतीने येत्या दोन दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोल्हापूर दौऱ्यावर असताना मंडलिक गटाकडून वीरेंद्र मंडलिक यांच्यासाठी कागल मतदारसंघासाठी उमेदवारीची मागणी करण्यात येणार आहे. कागलचे राजकारण नेहमीच आश्चर्यचकित करणारं आणि धक्कादायक असंच असतं. ऐनवेळी दुरंगी वाटणाऱ्या लढतीत वीरेंद्र मंडलिक यांनी इच्छा व्यक्त केल्याने तिरंगीकडे वाटचाल सुरू आहे असे तरी सध्या हे दिसून येत आहे. आजच्या मेळाव्यामध्ये वीरेंद्र मंडलिकांनी गोकुळ दूध संघ असेल अथवा खासदारकीच्या निवडणुकीचा दाखला देत आपल्या पराभवाला मंत्री मुश्रीफ तसेच समरजीत सिंह घाटगे हे जबाबदार असल्याचे सांगितले आहे. तसेच तुतारीला फायदा होण्यापेक्षा ही जागा महायुतीसाठी निवडून येणं गरजेचं आहे, म्हणून नवा चेहरा देणं गरजेचं आहे असे सांगत त्यांनी आज आपली उमेदवारी घोषित केली. गेल्या आठवड्यात लाईव्ह मराठीने यावर वृत्त दिले होते, ते आज तंतोतंत खरे ठरले असून मंडलिक गटाकडून आज वीरेंद्र मंडलिक यांची उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. आता यावर माजी खासदार संजय मंडलिक, नामदार hasan mushrif आणि समरजीत सिंह घाटगे यांची काय प्रतिक्रिया असणार आहे हे पाहणे औत्सुक्याचा विषय असणार आहे. Bureau report, live Marathi.